पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयात बांगलादेशी घुसले, तिघांना घेतलं ताब्यात, सर्व रुग्णांना काढलं बाहेर. काकींच्या उमेदवारीचा निर्णय दादांचा असू शकत नाही, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीवर रोहित पवारांची प्रतिक्रिया. पवारांवर भाजपाच्या टीकेने अजित पवार नाराज, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. अजित पवार यांचं महत्त्वपूर्ण वक्तव्य, जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत बोलले अजित पवार. सुनेत्राला बारामतीत उमेदवारी देऊन चुकलो. आरक्षण देणार नसाल तर सरकार पाडावंच लागेल, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. निवडणुकीनंतर ओबीसींचं आरक्षण संपलेलं असेल, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांची भविष्यवाणी. ठाण्यात महायुतीचा मेळावा, विधानसभा निवडणुकीबाबत करणार चर्चा. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा दत्तक घेता येणार, केंद्रीय पुरातत्व खात्याकडून वारसा स्थळांची नवी योजना. पुण्यातील पाच ऐतिहासिक वारसा स्थळं दत्तक घेता येणार. दिवा रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांचं आंदोलन, दिवा ते सीएसएमटी रेल्वे सुरू करण्याची मागणी.